नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये या महाशिवरात्रीला अशा कोणत्या 5 राशी आहेत ज्यांना सुख समृद्धीसह प्रत्येक कार्यात यश मिळेल. महाशिवरात्रीच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग आणि शिवयोग यांच्या बरोबरीने ग्रहांचे शुभ योग बनत आहे. महाशिवरात्रीच्या एक दिवस आधी शुक्र मित्र ग्रह असलेल्या शनीच्या राशीत येऊन शनीसोबत युती करत आहे. याचबरोबर कुंभ राशीत सूर्य आणि शनी मकर असा तिग्रही योग बनत आहे. महाशिवरात्रीच्या शुभ संयोगात शुक्र आणि शनीची युती झाल्याने सिंह आणि तूळसह 5 राशींचे नशीब चमकणार आहे. या राशींच्या लोकांनी अनेक दिवस रखडलेली कामे मार्गी लागतील आणि भगवान महादेवांच्या आशीर्वादाने प्रत्येक कार्यात सिद्धी प्राप्त होईल. तुमची आर्थिक स्थिती भक्कम होईल आणि व्यापारात प्रगती होईल. चला पाहूया या राशी कोणत्या आहेत. पहिली राशी वृषभ. मनासारखा जोडीदार मिळणे. वृषभ राशीच्या लोकांसाठी महाशिवरात्रीला होत असलेल्या अद्भुत संयोगाचा फायदा करिअर आणि व्यापारात होणार असून अनपेक्षित अशी प्रगती होणार आहे. तुम्ही ज्या कामात हात लावाल तिथे भगवान महादेवाच्या आशीर्वादाने सिद्धी प्राप्त होईल. तुमचे रखडलेले पैसे हाती येतील आणि तुमच्या पद आणि प्रतिष्ठेत वृद्धी होईल. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तुम्हाला मनासारखा जोडीदार मिळायचे योग आहे. दुसरी राशी सिंह. भौतिक सुविधा वाढतील. सिंह राशीच्या लोकांना महाशिवरात्रीवर ग्रहांचे जे शुभयोग बनत आहेत आणि सर्वार्थ स्थिती योगाच्या प्रभावाने मनासारखी नोकरी मिळेल. कार्यक्षेत्रात तुमचा मानसन्मान आणि प्रतिष्ठा वाढेल आणि तुमच्या जीवनात भौतिक सुविधा वाढतील. व्यापारात फार चांगला नफा मिळेल आणि तुम्हाला उत्पन्नाचे अधिक स्रोत प्राप्त होतील. सिंह राशीच्या लोकांना वैवाहिक सुखात वाढ होईल आणि पैशाशी संबंधित योजनातून फार चांगले रिझल्ट मिळतील. तिसरी राशी तूळ राशी. व्यापारात मनासारखे यश मिळण्याची शक्यता आहे. तूळ राशीच्या लोकांना महाशिवरात्रीच्या दिवशी योग होत असलेल्या शुभ योगाच्या प्रभावामुळे आर्थिक व्यवसाय यश मिळेल आणि नातेसंबंध मजबूत होतील. आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा मजबूत होईल. व्यापारात मनासारखे यश मिळेल आणि तुमच्या आत्मविश्वासात वृद्धी होईल. जे अविवाहित आहेत त्यांचे लग्नाचे योग बनतील. जर तुम्ही अधिक शेअर बाजारात गुंतवणूक केली असेल तर फार चांगला परतावा मिळेल. कौटुंबिक नात्यात फार चांगले सामंजस्य राहील.
चौथी राशी मकर राशी. जीवनात उपभोगाच्या आणि विलासी वस्तूत वाढ होईल. मकर राशीच्या लोकांसाठी महाशिवरात्रीवर होत असलेल्या शुक्र आणि शनी युतीचा विशेष लाभ होणार आहे. वडिलांसोबत तुमचे नाते मजबूत होतील आणि शुक्राच्या प्रभावामुळे तुमच्या जीवनात उपभोगाच्या आणि विलासी वस्तूत वाढ होईल. नोकरीत तुम्हाला मनासारख्या जागी बदली मिळेल आणि पदोपदी बातमीही मिळेल. कुटुंबासोबत एखाद्या शानदार ट्रिपला जाण्याचे योग दिसत आहे. घरी उपभोग आणि सुविधा वाढणाऱ्या काही नव्या वस्तू येतील. कुंभ राशी. वाहन आणि घर खरेदीचे स्वप्न पूर्ण होईल. कुंभ राशीच्या लोकांच्या जीवनात आनंदाचे आगमन होईल आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. गुंतवणुकीत तुम्हाला फार चांगला परतावा मिळेल. शुभयोगाच्या प्रभावामुळे वाहक आणि घर खरेदीचे स्वप्न पूर्ण होईल. तुमच्या संततीला विदेशात जाण्याची फार चांगली संधी मिळेल आणि नशिबाची साथ तुम्हाला पदोपदी मिळेल. जे अविवाहित आहेत त्यांना भोलेनाथांच्या आशीर्वादाने मनासारखा जोडीदार मिळेल. संतती सुखाचीही प्राप्ती होईल. कार्यक्षेत्रात कुंभ राशीच्या लोकांना त्यांच्या आवडीच्या स्थानी पाठवले जाईल.
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.